नमस्कार. वाढते हिंस्र प्राण्यांचे हल्ले रोखा, नागरिक आक्रमक, मेवासी कार्यालयावर मोर्चा. महिन्याभरात सात व्यक्तींचा दुःखद मृत्यू. अचानक एवढे बिबटे आले कुठून? नागरिकांचा संतप्त सवाल. तळोदा परिसरासह जिल्ह्यात दिवसेंदिवस बिबट्यांचा वावर वाढून मानवावर हल्ले वाढले आहेत. दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी रोजवा प्लाट, तालुका तळोदा येथे 4 ते 5 वर्षीय बालिकेवर हल्ला केल्याने मृत्यू झाला. काही दिवसापूर्वी आजीसह नातवाच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. परिसरात गेल्या 20 दिवसात बिबट्यांच्या हल्ल्यात चार जीव गेले आहेत. तेव्हा तीन बिबट्या पकडण्यात आले, परंतु त्यातील एकच बिबट्या नागपूर अभयारण्यात घेऊन गेले. पकडलेले दोन बिबट्या गेले कुठे? वन विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. एवढे बिबटे आले कुठून? अचानक बिबट्यांची संख्या वाढली कशी? वारंवार हल्ले होऊन लहान मुलांचे जीव जात असताना वन विभाग मनुष्यबळ व पिंजऱ्यांची संख्या का वाढवत नाही? वन विभाग एवढे उदासीन का? असे प्रश्न उपस्थित करत नागरिक आक्रमक झाले. यावेळी नागरिकांनी असलेल्या दुःखद घटनेने परिसरात चिंतेचे वातावरण आहे. दररोज दिवसाढवळ्या शेतशिवारात गावात नागरिकांना बिबटे दिसत आहेत. भीतीमुळे शेतातील कामही होत नाही. बाहेरून नरभक्षक 20 ते 25 बिबटे परिसरात सोडलेले असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. जास्तीत जास्त पिंजरे लावा, हिंस्र नरभक्षक प्राण्यांना ठार करा, हल्ल्यातील सातही मृत्यू परिवाराला तात्काळ मदत द्या, ठोस उपाययोजना करून हल्ले तात्काळ रोखा, अन्यथा वन विभागाला टाळे ठोकू, असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी वन विभाग व लोकप्रतिनिधींवर आक्रमक रोष नागरिकांनी आपल्या मनोगतात व्यक्त केला. जनता आक्रमक झाल्याने थोडा वेळ गोंधळ झाला. वनपाल यांनी मोर्चेकऱ्यांसमोर तात्काळ बंदोबस्तासाठी जादा पिंजरे मागवले आहेत, तात्काळ बंदोबस्त केला जाईल, गावागावात जनजागृतीसाठी भर देऊ व हल्ल्यात मृत्यू झालेल्या परिवाराला त्वरित मदतीसाठी पाठपुरावा करण्यात येईल, असे मोर्चेकऱ्यांसमोर आश्वासन दिले. यावेळी बिरसा आर्मीचे जिल्हाध्यक्ष भरत पावरा, सामाजिक कार्यकर्ते रोहिदास वळवी, तालुकाध्यक्ष देवसिंग वळवी, मानसिंग पाडवी, दयानंद चव्हाण, सुभाष पाडवी, आनंद सोनार, राजन पाडवी, सुशीलकुमार पावरा, अनिल ठाकरे, रमाकांत वळवी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आला होता. सुलतान पावरा, अक्राणी तालुका प्रतिनिधी.